आली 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 लोकसभेची वारी, गण्या आला आपल्या दारी. बोला बोला बोला, कोण होणार सांगलीचा कारभारी? घेऊन आलोय कोण होणार पाटील पुढारी. आरा रा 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 रा, लई सुर हाय नेत्यांची धडपड आणि कोण राखतय सांगलीचा गड? कोण होणार पाटील पुढारी? कुठलं पाटील जास्त आता चर्चेत आहेत?
विशालदादा पाटील.
विशाल पाटील.
आता सध्या मस्त भाजप चालू आहे वातावरण, पण खासदार आता 10 वर्ष निवडून आले ते आले नाही इकडे जास्त मिरज सांगलीला.
चंद्रहार पाटलांबद्दल नेमकं तुमचं मत काय?
ते का दिसलाच नाही, काय उपयोग होत नाही. शिवसेनेचं काय सांगायचे, एकतर नगरसेवक आहे का काय आहे त्यांचं वातावरण.
आली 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 लोकसभेची वारी, गण्या आला तुमच्या दारी. बोला बोला, कोण होणार सांगलीचा कारभारी? आणि त्यासाठीच घेऊन आलोय कोण होणार पाटील पुढारी. आरा रा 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 रा, लई चालली नेत्यांची धडपड, कोण राखतंय सांगलीचा गड? हेच जाणून घेण्यासाठी Maharashtra Vruttdarshan News आणि युवा ग्राम 24 न्यूज प्रस्तुत कोण होणार पाटील पुढारी. हा तर मंडळी, आता आपण आलोय मिरजेच्या ऐतिहासिक छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात आणि इथं आपण जाणून घेणार आहे लोकांची नेमकी काय मत आहेत आणि वारं कुठल्या दिशेनं वाहत आहे. चला मंडळी, या चौकामध्ये खास एकदम भजीचा घमघमाट सुटलाय बरं का, आणि हे भजी खायला आलेली मंडळी आहे इथं जमले सगळी. बघूया आपण यांना विचारूया काय नेमकं वारं कुठल्या दिशेनं आहे. काय वाटतं तुम्हाला? तीन पाटील रिंगणात आहेत, संजय काका पाटील आहेत, चंद्रहार पाटील आहेत आणि विशाल पाटील आहेत. आहेत का नाही तर अजून माहीत नाही, पण नेमकी चर्चा चालू आहे. तुम्हाला काय वाटलंय, कुठलं वारं वाटलं, कुठल्या दिशेने चाललंय?
पाटलांचं हे विशाल पाटील.
तुम्हाला काय वाटतंय, कुठलं पाटील जास्त आता चर्चेत आहेत?
विशालदादा पाटील.
हा भास्करराव, सांगा मला, वारं नेमकं कुणाचं आहे? लोकसभा सांगली मतदारसंघामध्ये वारं नेमकं कुणाचं चाललंय?
वारं नेमकं जर तसा विचार केला तर वारं ज्याचं काम आहे चांगलं त्याच्याबरोबर हे वारं व्हायला लागलं. जनता येणाऱ्या काळामध्ये समजून सांगून देईल की कोणाला त्यांना उमेदवार नेमायचा आहे. त्यात कोणत्याही पाटलाचं नाव आपल्याला घ्यायचं नाही आहे, पण जो कोणी काम करणार आहे, जो कोणी काम करतोय, जो जनतेचं भलं बघतोय, समाजाचा हित चिंततोय, नवीन रोजगार आणतोय, सिस्टम व्यवस्थित पूर्वापूर करतोय, तर त्याबरोबर जनता आहे. आणि जनता खूप शिकलेली आहे आता, आता पूर्वीची जनता राहिलेली नाही. नेक्स्ट जनरेशन आहे, त्यांना चांगलं माहीत आहे की कोणाला मतदान करायचं आणि कोणाला करायचं नाही आहे.
त्यामध्ये तिन्ही पाटील जरी रिंगणात जरी असतील तर त्यामध्ये कोणते पाटील येतील हे कामावर डिपेंड आहे आणि जनतेवर जनता जे निर्णय घेईल, काय असलं आपण घेऊ शकत नाही.
बघितलं का मंडळी, सुज्ञ नागरिक याला म्हणतात. कोण आमची कामं करणार त्यालाच आम्ही मतं देणार, असं एक सर्वसाधारण कल आहे. आणि कोण कामं करतंय हे आता जनता ठरवणार आहे. पुढची 5 वर्ष कोणाला द्यायची हे जनता ठरवणार आहे. काय वाटतंय मंडळी तुम्हाला की पुढची 5 वर्ष देण्यासाठी वारं कोणाच्या दिशेनं वाहतंय सध्या?
आता सध्या मस्त भाजप चालू आहे वातावरण, पण खासदार आता 10 वर्ष निवडून आले ते आले नाही इकडे जास्त मिरज सांगलीला.
अच्छा, म्हणजे संजय काका पाटील या साईडला आले नाहीत असं तुमचं म्हणणं आहे?
10 वर्ष होय, आलेच नाही तिकडे जास्त. फक्त
मग आता आता या वेळेला कुणाचं वारं जास्त जोरात आहे असं वाटतंय मग तुम्हाला?
तर आमचं आम्ही चंद्रहार पाटील.
ओ काका, ओ अण्णा, आ दादा निघालं. <laughs> बघितलं का मंडळी, लोक घाबरतात पण मतदान नक्की करतात. हा अण्णा भजीला पलावे मला द्या की. हा अंगाशी भजी खात खात आपण प्रश्न विचारूया. सोडा की भजी राव, काय राव. हा हे भजी सोडणार, मतं सोडतात की नाही बघूया. कोणाला सोडणार आहेत मत? काय वाटतंय मत कोणाला सोडायचं यावेळेला?
आम्ही जो चांगली करल, जे आमच्या जनतेची चांगली कामं करल त्याच पक्षाला देणार, पण त्याचं नाव आम्ही सांगणार नाही.
हा सुज्ञ नागरिक आहे बरं का. गुप्त मतदान असते, वारं कुणाच्या वाट्यानं वाहते ते त्यांनी अंदाज घेतात आणि मग बरोबर जो काम करतोय त्यालाच मतदान करतात. हा तर मंडळी जाणून घेऊया इथल्या लोकांची काय जनभावना आहे. हा विचारूया काय म्हणतात, काय म्हणताय, वारं कुणाचं आहे?
कमळ.
हा तर मंडळी आपण आलोय या कटिंगच्या दुकानात. आता या कटिंगच्या दुकानात नेमका कोणाचा पत्ता कट होतोय ते जाणून घेऊया आणि कोण उमेदवार नक्की रिंगणात छड्डू मारून उभा आहे ते जाणून घेऊया. बघूया यांची मतं काय आहेत. मामा सांगा, आपल्याला आता लोकसभेच्या इलेक्शनला 3-3 पाटील उभे आहेत होय की नाही?
होय, बरोबर.
हा कुठल्या पाटलाचं वारं जास्त असं तुम्हाला वाटतंय?
संजय काका.
अंगाशी संजय काका म्हणतात बरं का. बरं का
का? कारण अपक्ष विशाल पाटील असल्यामुळं ताकद कमी पडणार त्याची.
अपक्ष विशाल पाटील असल्यामुळं त्यांची ताकद कमी पडणार असं त्यांचं म्हणणं आहे. पण हे अजून व्हायचं आहे, ठरायचं आहे. हा
तर आता युतीचा याचा उमेदवार डिक्लेअर झालाच की चंद्रहार पाटील, अपक्ष शेवट त्याला पर्याय नाही.
चंद्रहार पाटलांबद्दल नेमकं तुमचं मत काय?
ते का दिसलाच नाही, कुस्तीपट्टू आहे तो.
डबल केसरी, हा महाराष्ट्र केसरी आहे की मग
काय उपयोग होत नाही. शिवसेनेचं काय सांगायचे, एकतर नगरसेवक आहे का काय आहे त्यांचं वातावरण.
हा मंडळी बघूया काय म्हणताय. हे कटिंग करायला बरं का एकदम वसतात, कापायची यांना लई सवय. हा म्हणजे कटिंग व केस सगळ्या माणसांना चकचकीत करून इथनं पाठवतात. बघूया यांचं मत काय, सांगली कोण चकचकीत करणार असं यांना वाटते. बोला.
चंद्रकांत पाटील.
चंद्रहार पाटील असं म्हणायचं तुम्हाला, डब्बल महाराष्ट्र केसरी कुस्ती पैलवान शड्डू मारून उभा आहे, तेच निवडून येणार असं तुम्हाला वाटतंय? जोरात वार आहे.
बरोबर की जोरात वारं म्हणजे का शिवसेना असल्यामुळे ते वारं आहे, कारण आमचं मत त्या चंद्रहार पाटलाच.
असं आहे मंडळी.
शिवसैनिक असल्यामुळं त्या मत आमचं मत चंद्रकांत पाटील.
हा मंडळी कट्टर शिवसैनिक आहे पण आहेत बरं का इथं. बोला, तुमचं काय मत आहे? कुठलं पाटील रिंगणात जास्त आहे, जोरात आहे, धडाकेबाज धडाकेबाज, कोण काम करणार?
संजय काका पाटील तिसऱ्यांदा निवडून येणार आणि 2.5 लाखाच्या लीड येणार.
बघितलं का मंडळी, एका दुकानात तीन मतं. कसं पब्लिक आपला आपला विचार करत असते हो, कोण कामं करतोय, कोण जवळचा आहे, कोण आपला आहे, कोण लांबचा आहे, सगळं ठरत असते. आणि ते या निवडणुकीत निकालात त्यांनी मतदान करून दाखवून देत असतात. तेव्हा अशीच मतं लोकांची काय काय ते आपण जाणून घेऊया. जाऊया पुढच्या भागात पुढे, चला.